बड्डे पार्टी म्हटलं किंवा एखादे पाहुणे आपल्याकडे येणार असतील तर काहीतरी असं चमचमीत पदार्थ एखादा आपल्याला करायची इच्छा होते, पण तो काय करायचा हे समजत नाही. तर आज आपण असाच एक चमचमीत आणि मस्त असा हेल्दी पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे व्हेजिटेबल BeetrootCutlet. हे कटलेट्स खूप मस्त लागतात, अगदी झटपट होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एखादी Teatimesnackrecipe बघणार आहोत. अत्यंत हेल्दी आहे ही रेसिपी. ही तुम्ही बर्थडे पार्टीसाठी सुद्धा नक्कीच करू शकता. तर ती रेसिपी आहे beetrootvegetablecutlet. बरेच जण कटलेट्स हे बनवतही असतील, पण बरेचदा Cutlet बनवताना काही जणांचे कटलेट्स हे असे बाहेरून छान कुरकुरीत होत नाहीत, क्रिस्पी होत नाहीत, असे मऊ होतात किंवा खूप दरदरीत होतात. हे कटलेट्स तुम्ही बर्थडे पार्टीसाठी किंवा एखादं फंक्शन असेल, घरात पाव पाहुणे येणार असतील तेव्हा सुद्धा तुम्ही नक्कीच बनवू शकता. पण त्यासाठी पूर्वतयारी काय करायची किंवा कशा पद्धतीने आपण हे स्टोअर करायचे, इथे मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर आपण अशा प्रकारे जर कटलेट्स केले तर मुलं नक्कीच आवडीने खातील. beet मुलांना अजिबात आवडत नाही किंवा गाजर आवडत नाही, फरसबी आवडत नाही, तर आपण हे कटलेट्स जर बनवून मुलांना दिले तर मुलं सुद्धा नक्कीच खुश होतील. हे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नक्कीच देऊ शकता. आपले कटलेट्स हे छान क्रिस्पी होण्यासाठी इथे मी बऱ्याच काही टिप्स सांगितल्यात, त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेही कटलेट्स छान असे बाहेरून कुरकुरीत होतील, अजिबात तेलकट सुद्धा होणार नाही. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण मस्त असे Beetrootvegetablecutlet बनवतोय.
हे Cutlet खूप मस्त लागतात, एकदम छान क्रिस्पी होतात. Cutlet बरेच जण बनवतही असतील, पण क्रिस्पी बऱ्याच जणांचे Cutlet हे होत नाही. तर त्यासाठी काय करता येईल, तर ह्या काही बऱ्याच टिप्स मी सांगणार आहे, पण त्यासाठी आपला व्हिडिओ आधी शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ हा शेअर करा. तर आता आपल्याला Cutlet बनवण्यासाठी लागणार आहे एक कप beet, इथे मी बीटाचे तुकडे करून घेतलेत, अर्धा कप गाजराचे तुकडे, अर्धा कप मटार, इथे माझ्याकडे आता फ्रोझन मटार होते ते मी घेतलेत, तुमच्याकडे आता ताजे मटार असतील तर तुम्ही ते पण घेऊ शकता. अर्धा कप चिरलेली फरसबी आणि एक कप बटाट्याचे तुकडे. इथे तुम्ही कुठलंही भाजीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता किंवा काही जण जर फ्लॉवर घालत असतील कटलेटमध्ये तर तुम्ही घालू शकता. मी शक्यतो घालत नाही, पण जर तुम्ही घालत असाल तर आवडीनुसार घालू शकता किंवा कुठल्याही भाजीचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त हे नक्कीच करू शकता. तर आता आपण Cutlet बनवायला सुरुवात करूया. या इथे सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला या सर्व भाज्या ज्या आहेत या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक भांडं घेतले, यामध्ये आता आपण घालणार आहोत बीटाचे तुकडे. इथे मी बीटाचे तुकडे हे थोडे लहान केलेत, म्हणजे ते शिजतात पण व्यवस्थित. जर मोठे मोठे तुकडे ठेवले तर कधी कधी ते नीट शिजत नाहीत आणि मग मॅश करता येत नाही. गाजराचे तुकडे, चिरलेली फरसबी, मटार.
आणि चिरलेला बटाटा. आता आपल्याला यामध्ये साधारणतः एक ग्लासभर हे पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे साधारणतः तीन ते चार शिट्ट्या देऊन हे शिजवून घ्यायचं आहे. आपल्या इथे मस्त अशा भाज्या सगळ्या शिजवून झालेल्या आहेत. कुकरमध्ये साधारणतः तीन ते चार शिट्ट्यांमध्ये या मस्त शिजतात. फक्त फोडी याच्या लहान करायच्या म्हणजे छान शिजल्या जातात. जर मोठे तुकडे केले तर कधी कधी शिजत नाहीत, बरेचदा beet हे आतून कच्चट राहतं, नीट शिजलं जात नाही. तर आता आपण या सगळ्या भाज्या ज्या आहेत या मॅश करून घेऊया. यातलं मी पाणी काढलेलं आहे. यातलं जे पाणी आहे हे आपण पराठ्यासाठी पराठ्यासाठी किंवा आमटीसाठी हे तुम्ही नक्कीच वापरू शकता किंवा सूप्स बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर आता आपण ह्या ज्या भाज्या आहेत या सगळ्या अशा मॅश करून घेणार आहोत. हे बघा, आपलं इथे मस्त असं मॅश करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, हाफ टेबलस्पून गरम मसाला. इथे गरम मसाल्याचं प्रमाण हे जास्त घेऊ नका, जर चुकून गरम मसाला भरपूर पडला तर Cutlet हे कडसर लागू शकतात. त्यामुळे ही नक्कीच काळजी घ्यायची की गरम मसाला अगदी हाफ टेबलस्पून घाला. ही जी मी क्वांटिटी बनवते त्या क्वांटिटीसाठी. चवीनुसार मीठ. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक कप ब्रेड क्रम्स. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही आपला जो साधा ब्रेड आहे तो मिक्सरवरती फिरवून त्याचा चुरा करून सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी सुरुवातीला एक कप ब्रेड क्रम्स घातलेत. जर मला असं वाटलं की मिश्रण थोडं सैल आहे तर मी अजून सुद्धा यामध्ये घालेन. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मिक्स करून झालेलं आहे, थोडंसं ओलसर आहे तर आपल्याला अजून ब्रेड क्रम्स हे घालायला लागणार आहेत. तर यामध्ये आता मी अजून एक कप हे ब्रेड क्रम्स घालणार आहे. काळजी फक्त एवढीच घ्यायची की कटलेट्स बनवायच्या आधी भाज्या जेव्हा आपण मॅश करतो त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. जर त्यामध्ये जास्त ओलसरपणा राहिला तर ते लगदा होईल आणि भरपूर तुम्हाला ब्रेड क्रम्स म्हणजे ब्रेडचा चुरा हा घालत बसावा लागेल. त्यामुळे अंदाज व्यवस्थित घ्यायचा आणि पाणी हे प्रथम आधी त्यातलं काढून टाकायचं आणि ते पाणी तुम्ही कशासाठी पण वापरू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे बघा, आपलं व्यवस्थित आता मिक्स करून झालेलं आहे. मला साधारणतः इथे दोन कप हे ब्रेड क्रम्स लागले. तुमचं कितपत ओलं सारण आहे त्यानुसार तुम्हाला ब्रेड क्रम्स लागतात. कदाचित तुम्हाला अडीच कपसुद्धा लागू शकतात. फक्त ते घातल्यानंतर पुन्हा एकदा चव घेऊन बघायची की आपलं सगळं व्यवस्थित आहे ना, मीठ आणि आलं लसूण व्यवस्थित आहे ना, हे एकदा चेक करून घ्यायचं. तर आता आपलं सारण तयार आहे. आता आपण एक पाच मिनटं हे असं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, ब्रेड क्रम्स घातल्यामुळे तो ब्रेड जो असतो तो हे यातला जो हलका ओलावा असतो तो पूर्ण शोषून घेतो. तर त्यासाठी आपण हे एक पाच ते दहा मिनटं असं असंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत. हे बघा, सारण थोडं घट्ट झालं आहे. आता आपण Cutlet बनवायला सुरुवात करूया. तर Cutlet बनवण्यासाठी मला कटलेटला कोट करण्यासाठी मी इथे वापरणार आहे बारीक रवा. कटलेटला बारीक रवा हा मस्त कोट होतो आणि छानपैकी कटलेट्स आपले कुरकुरीत होतात, म्हणून मी इथे बारीक रवा घातलाय. पण जर तुम्हाला ब्रेडचा चुरा वापरायचा असेल किंवा ब्रेड क्रम्स वापरायचे असतील तर तुम्हाला आधी मैद्याची पेस्ट करावी लागेल पातळ अशी, त्यामध्ये हे कटलेट्स बुडवून मग ते ब्रेड क्रम्समध्ये घोळवून मग ते तळावे लागतील. पण हे सगळे कष्ट वाचवण्यासाठी मी ते अगदी सोपा मार्ग निवडला आहे, तो म्हणजे बारीक रवा. इथे जाडा रवा घेऊ नका शक्यतो, कारण बारीक रव्यामुळे Cutlet हे मस्त असे कुरकुरीत होतात बाहेरून आणि टेस्टी पण खूप छान होतात. तर यासाठी मी इथे बारीक रवा घेतला आहे. आत्ता मी साधारणतः इथे एक कपभर असा बारीक रवा घेतला आहे. आपण हा अंदाजे घ्यायचा आहे, कारण आपलं जसं सारण असेल त्याच्यानुसार आपल्याला हा बारीक रवा लागणार आहे. त्यानंतर Cutlet बनवण्यासाठी इथे मी असा बदामाच्या आकाराचा एक मोल्ड घेतला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. माझा कॅटरिंगचा बिझनेस असल्यामुळे माझ्याकडे हे असे मोल्ड्स असतात, त्या मी ऑर्डर्स घेते, त्यामुळे माझ्याकडे असे मोल्ड्स असतात. तुमच्याकडे मोल्ड्स नसतील तर काहीच हरकत नाही, तुम्ही गोल आकाराचे कटलेटसुद्धा नक्कीच बनवू शकता. त्याने चवीमध्ये काहीच फरक पडत नाही, फक्त दिसण्यापुरतंच हे शेप्स असतात. पण माझ्याकडे होता अनायसे, म्हणून मी हा इथे कटलेटचा शेपचा मोल्ड वापरते. आता मी इथे हा मोल्ड यामध्ये असा या रव्यामध्ये ठेवणार आहे. यानंतर आता आपल्याला सारण घ्यायचं आहे. हे बघा, असा थोडासा सारणाचा गोळा घ्यायचा आहे करून. हे बघा, व्यवस्थित घट्ट झालंय आपलं. आता आपल्याला हा जो गोळा आहे हा यामध्ये ठेवायचा आहे. हे बघा, छान असा मोल्डमध्ये आपण हा व्यवस्थित भरायचा आहे. म्हणजे सगळ्या बाजूने छान असा शेप हा आपल्या कटलेटला येईल. आता ही जी बाजू आहे ही पुन्हा आपण आता पलटवून घ्यायची.
हे बघा, आणि अलगद हाताने आपल्याला हा हाताने असं दाबून हा पीस जो आहे हा खाली सरकवायचा आहे. किती सुंदर दिसतोय आपला Cutlet. जर तुमच्याकडे हा मोल्ड असेल तर तुम्ही घातलात तरीही चालेल, नसेल तर काहीच हरकत नाही. आता आपण हे बाजूच्या कडासुद्धा आपण या रव्यामध्ये घोळवून घेणार आहोत. हे बघा किती मस्त झालाय आपला हा शेप Cutlet चा. हे जे Cutlet आहे हे आपण एका ताटामध्ये काढून काढून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त दिसतोय आपला शेप, बघितलात किती छान दिसतोय. आता आपण आता मी तुम्हाला दुसरा एक Cutlet बनवून दाखवते. हा जो मोल्ड आहे हा पुन्हा आपण इथे ठेवायचा आहे. समजा हा जो मोल्ड आहे हा आतून तुमचं इथे सारण चिकटत असेल तर मी तुम्हाला अजून एक दाखवते. पहिला Cutlet जेव्हा तुमचा होतो त्याच्यानंतर इथे हलकासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं हे सारण जे आहे हे आपलं चिकटत नाही. पहिलं Cutlet हे व्यवस्थित निघतं, पण कदाचित दुसरं आणि तिसरं पुढचं करायला गेलो तर हे सारण कदाचित ह्या पट्टीला चिकटू शकतं. तर त्यासाठी आपण इथे थोडंसं हाताला थोडंसं तेल घेऊन ते आपण इथे हलकंसं लावलेलं आहे. आता आपण हा मोल्ड आहे हा या रव्यावरती ठेवणार आहोत. आता आपण एक असा पुन्हा गोळा घेणार आहोत. आता गोळा आपल्याला हा या मोल्डमध्ये ठेवायचा आहे आणि असा छान पसरवायचा आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे हे छान असं Cutlet चा बदामाचा शेप घेईल. तुमच्याकडे कुठल्याही आकाराचे शेपचे क मोल्ड असतील तर ते घेतले तरी चालेल, जर तुम्हाला आवडत असतील तर, कि किंवा नसतील मोल्ड तरी काहीच हरकत नाही, गोल शेप केला तरीही चालेल, त्याने चवीत काहीच फरक पडत नाही, फक्त ते दिसायला छान दिसतात. तर आता आपण ही जी बाजू आहे ही आता अलगदपणे पलटून घेणार आहोत. हे बघा, आणि आपल्याला अलगदपणे वरून असं हलक्या हाताने दाबायचं, जोरात दाबू नका नाही तर शेप हा तुटू शकतो. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त आलाय शेप आपला, एकदम मस्त आलाय. आता आपण हे बाजूने सुद्धा व्यवस्थित याला रवा हा छान लावून घेऊया, छान असं रव्यामध्ये घोळवून घेऊया. अगदी हलक्या हाताने उचलायचंय, जास्त जोर लावायला जाऊ नका नाहीतर ते तुटू शकतात. हे बघा मस्त आपले Cutlet झालेले आहेत. आपण हा Cutlet सुद्धा या डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त झालेत आपले दोन्ही कटलेट्स. आता मी असेच बाकीचे Cutlet सुद्धा तयार करून घेते. आपले इथे सगळे कटलेट्स रेडी करून झालेले आहेत. किती मस्त दिसत आहेत आपले कटलेट्स, खरंच खूप हे खूप टेस्टी बनतात, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.
आता आपलं जे हे प्रमाण होतं म्हणजे साधारणतः मी जी वाटी घेतली होती ती साधारणतः एवढ्या आकाराची वाटी होती. म्हणजे मगाशी जे आपण भाज्या बघितल्यात तो जो बाऊल होता ती वाटी मी सगळ्या मापाने घेतली होती. तेवढ्या मापाने जर घेतलं तर साधारणतः आपले एवढे पंधरा कटलेट्स तयार होतात. एक मी इथे छोटासा गोल Cutlet केलेला आहे आणि थोडंसं सारण उरत होतं म्हणून त्याचा मी इथे गोल Cutlet बनवला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत आपले कटलेट्स. तर आता आपण हे तळायला सुरुवात करूया. जर तुमच्याकडे बर्थडे पार्टी असेल आणि तुम्हाला संध्याकाळी बर्थडेसाठी कटलेट्स हवेत तर ह्याची तयारी तुम्ही आधीपासून करून ठेवू शकता. आदल्या दिवशी भाज्या चिरून कटिंग वगैरे सगळं करून ठेवू शकता. त्यानंतर सकाळी तुम्ही हे सर्वशी जाऊन हे व्यवस्थित कटलेट्स रेडी करून पसरट डब्यामध्ये असे असे तयार करून ठेवून फ्रीजमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. फक्त फ्रीझरमध्ये शक्यतो ठेवू नका, कारण फ्रीझरमध्ये ठेवलं तर त्याचा बर्फ होईल जर चुकून जास्त वेळ गेला तर, आणि त्याला पाणी सुटेल, म्हणून फ्रीझरमध्ये ठेवू नका. हे तुम्ही एका पसरट डब्यामध्ये असे स्टोअर करून हे नक्कीच ठेवू शकता, फक्त ते फ्रीजमध्ये ठेवा. जर तुमची संध्याकाळी बर्थडे पार्टी असेल तर तुम्ही हे सकाळी रेडी करून ठेवू शकता, किंवा संध्याकाळी तुमच्याकडे काही फंक्शन असेल, तुम्ही कोणा गेस्टना बोलवलेत तर तुम्ही हे सकाळीसुद्धा असे रेडी करून ठेवू शकता आणि आयत्या वेळेला हे तळू शकता. किंवा तुम्हाला शॅलो फ्राय करायचे असतील, तळायचे नसतील तर तसंही तुम्ही नक्कीच करू शकता. तर मी भरपूर काही टिप्स सांगितल्यात, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे कटलेटसुद्धा अगदी नक्की असेच छान होतील आणि मस्त असे कुरकुरीत पण होतील. आपली रेसिपी आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. खूप मेहनत असते यापाठी, खरंच नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका जर कोणी नवीन असेल तर. तर आता आपले कटलेट्स इथे रेडी झाले. मी इथे आत्ता सगळे कटलेट्स तळणार नाही आहेत, हे मी स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये एअर टाईट डब्यामध्ये. आत्ता मी यातले मोजकेच काही कटलेट्स तळणार आहे. Cutlet जेव्हा तुम्ही स्टोअर करून ठेवता, जर तुम्ही एकावर एक ठेवत असाल तर ते ते नीट ठेवा, नाहीतर मग काय होईल, एकावर एक ठेवताना जर चुकून वरचा उचलताना आपल्या बोटाने खालचा Cutlet हा तुटू शकतो. त्यामुळे शक्यतो बाजूबाजूला असे ठेवा, व्यवस्थित उचलता येतील असे ठेवा आणि शक्यतो पसरट डबा घ्या. असा गोल डबा जर घेतला तर नीट काळजीपूर्वक ठेवा. जर तुम्हाला उचलायची व्यवस्थित सवय असेल तर तुम्ही त्यात ठेवू शकता. तर आता आपण Cutlet तळायला सुरुवात करूया. इथे आपलं तेल तापलेलं आहे. इथे मी थोडंसंच तेल घेतलं आहे, उगाच जास्त तेल पण घेऊ नका Cutlet बनवण्यासाठी, कारण Cutlet हे तळण्यापुरतं थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला, भरपूर अगदी तेल लागणार नाहीये. तर आता तेल आपलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण हे Cutlet जे आहे हे अलगदपणे सोडणार आहोत. इथे मी एक एकच Cutlet तळते, एकदम टाकलं तर ते तुटू शकतं आणि आपल्याला हे लगेच पलटवायला पण जायचं नाहीये. जर लगेच तुम्ही पलटवायला गेलात तर ते नक्कीच तुटेल, कारण कटलेट्स एकदम नाजूक असतात. एक मिनिट झालं की यावरती असं तेल उडवायचंय छान.
आता आपल्याला अलगदपणे याला पलटवायचं आहे. आपलं एक मिनिट झालंय, छान असं तळून पण झालेलं आहे. हे बघा किती मस्त झालंय आपलं Cutlet, किती सुंदर रंग आलेला आहे. खरंच हे Cutlet तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूप भारी लागतात ही कटलेट्स. आणि रव्यामुळे याला एक छान असा क्रंचीपणा येतो, मस्त कुरकुरीतपणा येतो. तर आता आपण हे जे Cutlet आहे हे एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त झालंय आपलं Cutlet. आता मी याचं दुसरं पण तळून घेते. Cutlet टाकताना एकदम हळुवारपणे टाका. आपल्याला हे कटलेट्स मंद आचेवरच तळायचे आहेत, फुल गॅस किंवा मध्यम गॅस करू नका, कारण तेल हे खूप तापलेलं असतं, नाहीतर ते जळू शकतात आणि चवही बदलू शकते. एक मिनिट झालं की यावरती असं छान तेल उडवायचं आहे, म्हणजे वरून सुद्धा छान असं तळलं जातं. याला आता अलगदपणे पलटवायचं आहे. आता आपलं Cutlet झालेलं आहे, आपण काढून बघूया. हे बघा किती मस्त झालंय, रंग सुद्धा छान आलाय आणि आपला रवा सुद्धा व्यवस्थित ह्याला राहिलेला आहे. आता हलका तर रवा तर तेलामध्ये हलकासा तर पडणारच, जर तुम्ही ब्रेड क्रम्स लावले तरी ते पडतात, पण ब्रेड क्रम्स लावण्यापेक्षा मी सजेस्ट करेन की हा बारीक रवा लावा, याने छान असा कुरकुरीतपणा येतो. तर आता आपण हे जे Cutlet आहे हे काढून घेऊया. हे बघा आपली इथे दोन्ही कटलेट्स तयार झालेली आहेत. आता मी अजून दोन तीन कटलेट्स ही तळून घेते. आपले इथे मस्त असे कटलेट्स तयार झालेत. मी ते आता थोडेसे तळलेत, बाकीचे हे नंतर तळणार आहे. आता हे कट तुम्हाला मी जवळून दाखवते कटलेट्स आपले कसे झालेत. हे बघा मस्त रंग आले, दिसतातही खूप छान. आता मी तुम्हाला दाखवते की आपले कटलेट्स हे किती कुरकुरीत झालेत. इथे मी एक Cutlet घेतलंय, हे बघा मस्त कुरकुरीत झालेत, एकदम छान कुरकुरीत झालेत. खरंच हे भारी लागतात. मी तुम्हाला तोडून पण एक दाखवते. हे बघा काय रंग आलाय आपल्या कटलेटचा आतून, मस्त एकदम परफेक्ट कलर आलेला आहे. खूप टेस्टी लागतात हे कटलेट्स, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपले इथे व्हेजिटेबल BeetrootCutlet हे तयार झालेले आहेत. हे तुम्ही सॉसबरोबर, पुदिन्याच्या चटणीबरोबर, चिंचगुळाच्या चटणीबरोबर, कशाबरोबरही सुद्धा खाऊ शकता. मी हे पुदिन्याच्या चटणीबरोबर आणि सॉसबरोबर खाणार आहे. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. कारण बऱ्याचदा काय होतं, subscribe केलं असलं तरी नोटिफिकेशन येत नाही आणि आपल्याला समजत नाही की नवीन व्हिडिओ आलेत का. तर त्यासाठी बाजूला जे बेलचं बटन असतं ते दाबा, म्हणजे तुम्हाला कुठलाही व्हिडिओ नवीन जेव्हा अपलोड होतो चॅनलवरती तेव्हा तो तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं.
तर आपल्या इथे व्हेजिटेबल BeetrootCutlet हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.